सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय होता की सर सेन्थेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं, याच्यावरती आज तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याचबरोबर काल सोळाशे मीटर आणि आठशे मीटर सेन्थेटिक ग्राउंडवरती पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंड, मुलांसाठी चार राऊंड चारशेचे, मुलींसाठी चारशेचे दोन राऊंड कसे पळायचे, किती राऊंड किती मिनिटामध्ये पाहिजेत त्याचं बरोबर टाईम दिलेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये एवढा टाईम पाहिजे, दुसऱ्या राऊंडला एवढा पाहिजे, तिसऱ्याला एवढा आणि चौथ्याला एवढा. अशा पद्धतीने तुमच्या असतील तर मुलांचं पाच पाचमध्ये आउट ऑफ बसतं, त्याचबरोबर मुलींचं दोन जवळजवळ पंचेचाळीसला आउट ऑफ बसतं. अशा पद्धतीने खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला तो दिलेला आहे. तुम्ही बघायला नसेल व्हिडिओ तर ह्या व्हिडिओच्या शेवटी बघू शकताय. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे सेन्थेटिक ग्राउंडवरती सर आम्ही ग्रामीण भागातले आहोत, आम्हाला मी आम्ही आधीच ऑफरोड प्रॅक्टिस केलेलं आहे, मातीच्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस केलं आहे, आम्ही रोड रन पण एवढं केलेलं नव्हतं. त्यामुळे अचानकच ही भरती तुम्हाला माहिती आहे की पुन्हा जिथं सेन्थेटिक ग्राउंड उपलब्ध नाही तिथं त्यांनी काय केलं, रोड रनच चालू केलं, मुलांच्या आयुष्याची वाट लावून टाकली. मुलांना पन्नासपैकी अठ्ठेचाळीस मार्क पडायचे प्रॅक्टिस करत असताना, त्याच मुलांना चाळीस मार्क पडले, त्याच मुलांना अडतीस मार्क पडले. त्यात येणं जाणं असेल, दोन तीन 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 वेळा ग्राउंड कॅन्सल झाल्यामुळे मुलांना मानसिक त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, इकॉनॉमिकल त्रास झाला. समजलं? सो ही वस्तुस्थिती आहे सगळ्यांच्या समोर घडलेली महाराष्ट्रातली. ही पोलीस भरती एक वेगळ्याच टप्प्यावरती असलेली दिसून येतं. आता विषय असा आहे की सेन्थेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, सेन्थेटिक ग्राउंडवरती बेनिफिट चांगले आहेत, तुमचं ग्राउंड चांगलं बसू शकतं, पहिली गोष्ट. ओके, पण अजूनसुद्धा वेळ आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये जे विद्यार्थी ज्या जिल्ह्यांमध्ये जे विद्यार्थी सेन्थेटिक ग्राउंडच्या जवळ राहतात, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर असेल, तर त्या विद्यार्थ्यांना एक सूचना देतोय मी. तुम्ही एक काम करा, तुमच्या जवळचं सेन्थेटिक ग्राउंड असेल तिथं आठवड्याचा पास काढा आणि एक आठवडा तिथं जाऊन प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला ग्राउंडचा अंदाज येईल, ग्राउंडचा अंदाज येईल. कोणी घाबरून न जाता तुम्हाला तिथं काहीतरी तुम्हाला टेक ट्रिक्स भेटतील किंवा कशा पद्धतीने पॉवर लागते, कशा पद्धतीने पॉवर लावावं लागेल, कशा पद्धतीने स्टेपिंग टाकावं लागतील, अशा पद्धतीने सगळ्या ट्रिक्स तुम्हाला भेटून जातील. समजलं काय म्हणतोय? तो चारशेचा ग्राउंड आहे. हा जो ग्राउंड असतो ह्याचा सेन्थेटिकचा, तो इलिप्टिकल किंवा अंडाकृती असतो. अंडाकृती असल्यामुळे चारशेचे चार राऊंड तुम्हाला मारावे लागतील. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची की सेन्थेटिक ग्राउंडवरती तुमचे ग्रीप जी आहे ती चांगली पकड असते. लक्षात घ्या, थोडेसे पाय जड जाण्याची शक्यता आहे, थोडेसे पाय तुमचे जड जाण्याची शक्यता आहे, पण तुम्ही जर प्रॉपर रेस्ट करून प्रॉपर डायट आणि प्रॉपर तुमचा वर्कआउट असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यावरती काही प्रॉब्लेम येत नाही, तुम्हाला चांगला रिझल्ट भेटू शकतो. दुसरी गोष्ट, रनिंग करत असताना कशा पद्धतीने पळायचं आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे, सगळ्यात महत्त्वाचा. लक्षात घ्या, ज्यावेळी स्टार्ट लाईनवरून तुम्हाला सोडतील त्यावेळी ग्राउंडच्या कडेने बरोबर ग्राउंडच्या कडेने टोटल आठ लाईन्स असतात. त्या आठ लाईन्सच्या लेफ्ट लेफ्ट बाजूने ज्यावेळी तुम्ही पळताय त्यावेळी लेफ्ट बाजून पहिली जी लाईन असेल आणि ग्राउंडची बाजू आतमधली रिकामी ग्राउंडची बाजू त्याच्याबरोबर सेंटर त्याबरोबर त्या लाईनमध्ये पळा. ज्या इकडं ग्राउंड संपतं आणि इकडे पहिली लाईन असते त्या ग्राउंड संपतेच्या लाईनला घासून पळा तुम्ही, पूर्ण त्याला घासूनच पळायचं आहे. जेवढं तुम्ही बाहेर जाल जेवढं तुम्ही बाहेर जाल तेवढं डिस्टन्स वाढत राहणार. जेवढं तुम्ही बाहेर जाल म्हणजे काय म्हणतोय, दुसऱ्या लाईनला, तिसऱ्या लाईनला, चौथ्या लाईनला, पाचव्या लाईनला, सातव्या लाईनला, आठव्या लाईनला तेवढा तुमचं सोळाशेचं डिस्टन्स वाढत राहणार. कोण सोळाशे मारेल, कोण सतराशे मारेल, पन्नास मीटर वाढू शकतं, सा साठ मीटर वाढू शकतं, सत्तर मीटर वाढू शकतं. त्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की पूर्ण पळत असताना ग्राउंडच्या आ पहिली जी लाईन आहे ना, डाव्या साईडून पहिली जी लाईन आहे ग्राउंडवरून पळत असताना त्याला बरोबर घासूनच जायचं. काल मी काय सांगतोय, आणि विद्यार्थ्यांना किंवा पोरांना उमेदवारांना क्रॉस करत असताना फक्त तिथल्या तिथं राईटला जायचं आणि क्रॉस करून पली पलीकडे जायचं, पूर्ण बाहेर जायचं नाही. अजून पण सांगतोय, जेवढं तुम्ही बाहेर जाईल तेवढं तुम्हाला डिसएडव्हान्टेज अशा पद्धतीने आहे की ग्राउंडचं डिस्टन्स वाढणार आणि डिस्टन्स वाढलं की तुमचं सोळाशेचं चार चार पूर्ण व्हायला वेळ लागणार, वेळ पण लागणार, त्याच्यामुळे तुम्हाला मार्क पण कमी पडणार. त्यामुळे तुम्हाला कळणार नाही की बाबा मी पळालोय भरपूर पण माझा वेळ कुठे गेला कळणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे सिंथेटिकवरती पळत असताना बरोबर लेफ्ट साईडनं ग्राउंडच्या पहिल्या लाईनला आणि ग्राउंडला लागून घासून डाव्या साईडला त्याला चिकटूनच पळायचं आहे. फक्त ओव्हरटॅक करत असताना मुलांना काय करायचं, थोडं राईट साईडला जावा, त्याला ओव्हरटॅक करा राईट साईडने आणि लगेच पलीकडे जाऊन परत मध्ये आतमध्ये यायचं, पण बाहेर जायचं नाही, अजिबात बाहेर जायचं नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे सिंथेटिकवरती पळत असताना. याच्यावरती शूज वगैरे कसे घ्यायचे हा पण मुलांचा प्रश्न होता. आता सिंथेटिक प वरती पळत असताना चांगले सोल असणारे शूज घ्या जे लाईट वेट असतील. लाईट वेट शूज घ्या, कोणते पण, कोणता पण शूज घ्या तुम्ही, पाचशेचा घ्या, हजारचा घ्या, दोन हजारचा घ्या, चार हजारचा घ्या, तुम्हाला कोणता पाहिजे तो शूज घेऊ शकताय. पण पण जास्त हेवी वेट घेऊ नका, जेणेकरून वेट पडलं रे पडलं तर त्याची ग्रीप अजून जास्त पकडली जाणार सिंथेटिकवरती, तो सोडणार नाही लगेच. आणि नाही सोडलं तर तुमचे पाय अजून जड जातील आणि अजून जड गेले की मग तुमचं ग्राउंड जास्त टाइम लागणार आणि जास्त टायमिंग गेलं की तुम्हाला मार्क कमी पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की सिंथेटिकवरती पळत असताना एक थोडक्यात ट्रिक्स सांगा सर. तर थोडक्यात मी तुम्हाला ट्रिक्स सांगितलेले आहे की तुम्ही पळत असताना कसं पळायचं आणि जर तशा पद्धतीने नाही पळाला तर कदाचित तुम्हाला डिसएडव्हान्टेज अशा पद्धतीने होऊ शकतो, लक्षात घ्या. आतापर्यंत जास्त कोण सिंथेटिक ग्राउंडवरती पोलीस भरती झालेली नाही आहे, माहीत असेल तुम्हाला सर्वांनाच, पण या पावसाच्या कारणामुळे मुंबईची जी भरती आहे ती भरती सिंथेटिक ग्राउंडवरती घेण्यात आलेली आहे. दोन ग्राउंडवरती घेण्यात आहे, दोन्ही सुद्धा ग्राउंड हे सिंथेटिक आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की तुम्हाला सिंथेटिकवरती पळत असताना हे अशा पद्धतीनं पळायचं आहे. अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जेवढ्या ट्रिक्स सांगतोय त्या ट्रिक्स फॉलो करा. ग्राउंड झाल्यानंतर फायनली एक मेसेज करा, सर तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने पळालो आणि माझं ग्राउंड चांगलं बसलं. लक्षात घ्या, नवीन मुलं असतात काय कळत नाहीत, इकडं लय गर्दी आहे म्हणून ते बाहेरनं पळायला लागते, बाहेरनं पळतोय करत त्याला शेवट पन्नास साठ मीटरचा डिस्टन्स शंभर टक्के लागणार मी लागणार.
त्यामुळे ज्यांना ग्राउंडची इन्फॉर्मेशन आहे सेन्थेटिक ग्राउंडची त्यांनाच याची कल्पना आहे. त्यामुळे तुमच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची होती की सेन्थेटिकवरती पळत असताना प्रत्येक मुलानं प्रत्येक मुलीनं हे अशा पद्धतीनं रनिंग करायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं चारशे मीटरचे चार राऊंड आणि मुलींनी अशा पद्धतीने चारशे मीटरचे दोन दोन राऊंड जे आहेत ते पूर्ण करायचे आहेत. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. त्याचबरोबर काल सेन्थेटिकवरती पळत असताना चारशेचे चार राऊंड आणि आठ चारशेचे दोन राऊंड मुलांसाठी मुलींसाठी हे कशा पद्धतीनं किती टायमिंगमध्ये मारायचं <clears throat> याचा व्हिडिओ प्रॉपर इन्फॉर्मेशन वीस मिनिटाची प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघू शकताय तो व्हिडिओ आणि ती बघूनच जावा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला तिथं तेवढ्याच मार्कमध्ये पाच पाचमध्ये सोळाशे आणि दोन पंचेचाळीसमध्ये आठशे मुलींसाठी यायला चान्स भेटेल. शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. समजलं? सो मी या छोट्या छोट्या ट्रिक्स सांगतोय, त्या ट्रिक्स फॉलो करा. ग्राउंडवरती असताना, पळत असताना, टेस्ट देत असताना लक्षात घ्या, तुम्ही इकडे किती पळालाय, तुम्ही तुमच्या होम ग्राउंडला किती मारलाय ह्याच्याशी काही संबंध नाही आहे. मी अजून पण सांगतोय, काही मुलं मला खूप म्हणायचे की सर माझ्या होम ग्राउंडवरती मला पन्नासपैकी अठ्ठेचाळीस पडायचे आणि इकडे मला पन्नासपैकी अडतीस पडलेत. तसा नसतो विषय. तिथं फक्त तुमचे अपोनंट हा फिक्स अपोनंट असतो तुमच्या ग्राउंडला, तुमचे मित्रच तुमचे अपोनंट असतात, हे ठराविक अपोनंट ठरलेले असतात. पण जे फायनल ग्राउंड असतं त्या फायनल ग्राउंडला महाराष्ट्रातील भरपूर मुलं जे तुमचे अपोनंट असतात तुमच्यापेक्षा भारी जाणारे असतात, ते तुमच्यासोबत आलेले असतात. त्यामुळे मुलांचा हे गडबड होते. त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग असेल, फूड असतील, परत रेस्ट नसेल प्रॉपर, ह्या सगळे घटक, परत पाऊस आहे आणि अचानक सेन्थेटिकवरती उतरवलं तर मग हे सगळे डिसएडव्हान्टेज या पोलीस भरतीमध्ये मार्क पडण्याचे हे सगळे डिसएडव्हान्टेज आहेत. त्या मुलांमध्ये खूप निराशा आलेली आहे की सर मार्क पडत नाहीत, मार्क पडत नाहीत. याला खूप सारे रिझन आहेत. आपण होम ग्राउंडला असताना डायरेक्टली जातोय, आपण होम ग्राउंडला असताना डायरेक्टली जातोय, तिथले तिथं पटकन गेला की कपडे काढले की गेला, यो वॉर्मअप केला की गेला, सुटला. तसं नाही आहे. आता तिथं पाचशे चारशे तीनशे किलोमीटर जायचं आहे, परत तिथं एक दिवस जाऊन राहायचं आहे, झोपायला काय नाही, खायला काय नाही, त्यात पडणारा पाऊस, एवढ्या हाल करून मग त्यात आपल्याला घेणार. मग आपण अठ्ठेचाळीस चाळीसवर नाही येणार, काय येणार, अठ्ठेचाळीस बेचाळीसवर पण येणार. ही सगळ्या गोष्टी याला कारणीभूत आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने मी सांगितलं, एक दिवस जाऊन रेस्ट घ्या प्रॉपर, फक्त एक दिवस. क्लायमेट तिथलं पूर्ण दमट आहे, लक्षात घ्या. आठ दिवस जाऊन राहू नका, स्वतः आजारी पडणार. एक दिवस जाऊन अगोदर राहा, रेस्ट करा, दुसऱ्या दिवशी ग्राउंड द्या आणि निघा. अशा पद्धतीनं ग्राउंड द्यायचं आहे. समजलं? तर सेन्थेटिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रॉपर दिलेली आहे, याची नोंद घ्या. सर्वांना फिजिकलसाठी माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि चॅनलवर नवीन असाल, ह्या व्हिडिओसाठी व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि सगळीकडे शेअर करायला मात्र विसरू नका. सो सर्वांना शेवटी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.